नमस्कार. Shreevamanraj प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या अभंग आस्वाद पुस्तक मालिकेतील भाग आठवा आज आपण बघणार आहोत. परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादांनी निवडलेले पन्नास अभंग यात समाविष्ट आहेत. ह्यात श्री संत जनाबाई महाराजांचे दहा अभंग आहेत. पुढे श्री सद्गुरू दादा सांगतात, श्री नामदेव महाराजांचे सारे घरदारच श्री भगवंतांचे कृपांकित होते. त्यांचे सारेच आप्त मुले सुना अभंग रचना करीत असत. याची पुष्टी श्री संत जनाबाई एका अभंगातून देतात. पुढे श्री संत नामदेव महाराजांच्या तीन मुलांचे अभंग दिले आहेत. त्यानंतर श्री संत भानुदास महाराजांचे, श्री संत जनार्दन स्वामी महाराजांचे, श्री संत सेनास्वामी महाराजांचे, श्री संत गोरोबा महाराजांचे अभंग दिले आहेत. तरी ते बघूया.
वैशिष्ट्यपूर्ण आणि अविस्मरणीय अशा भावमधुर अभंगांचे सार्थ संकलन आपल्याला मोहित करणारे ठरेल. धन्यवाद.